असं वाटलं की ज्या जगण्याने कवी सुरेश भटांना घडवलं ते त्यांचं जगणंही समजून घ्यायला हवं. सुरेश भट म्हणजे संघर्ष हे जणू समीकरणच होतं. अवघे अडीच वर्षाचे असताना त्यांना पोलिओ झाला. या घटनेने त्यांच्या आयुष्याला अनेक अर्थांनी कलाटणी मिळाली. शरीराला जरी अधूपण आलं तरी मनाची ताकद त्यांना याचमुळे मिळाली. कदाचित कविता त्यांची सखी झाली तीही या आजारपणामुळेच. इतर मुलांप्रमाणे बाहेर खेळणं त्यांना शक्य नव्हतं. अगदी लहान वयात त्यांच्यावर दोन शस्त्रक्रियाही झाल्या. त्यामुळे बराच काळ ते अंथरुणाला खिळून होते. याच काळात त्यांना वाचनाची गोडी लागली. वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षापर्यंतच रामायण महाभारतासारखे मोठे ग्रंथ त्यांनी वाचून काढले होते. त्यांच्या आईने त्यांच्याकडून वृत्तदर्पण पाठ करून घेतलं. ते नेहमी म्हणत की तिच्यामुळे मी कवी झालो. वाचनाबरोबरच संगीताचीही त्यांना आवड होती. ते पेटी, तबला, ढोलकी, बासरी यासारखी अनेक वाद्य वाजवत. पायावर उपचार म्हणून त्यांनी व्यायाम करायला सुरुवात केली आणि पुढे तोही त्यांचा छंद बनला. पण सगळ्यात मोठा छंद अर्थातच कवितेचा.